शरद पवारांनी पळ काढून मुलीला आणि नातवाला पुढे केले, अशोक चव्हाणही त्यातलेच, चंद्रकांत पाटील यांची टीका. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरमध्ये महायुतीच्या प्रचाराचा नारळ फोडत झालेल्या पहिल्याच जाहीर सभेत महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar यांच्यावर सडकून टीका केली असून कॉंग्रेसच्या अशोक चव्हाण यांना देखील त्यांनी निशाणा बनवले. अवघ्या काही मिनिटांच्या भाषणात त्यांनी भाजपा, शिवसेना, रिपाई, रासप महायुती कशा पद्धतीने विजयी होणार असून पुन्हा एकदा तयार झालेल्या या लाटेची भीती या कॉंग्रेस राष्ट्रवादीला वाटू लागली असल्याचे चंद्रकांत पाटील यांनी म्हटले आहे. तर वेळ अजून गेलेली नाही, आत्ताच माघार घ्या असेही पाटील यांनी म्हटले आहे. पहा नेमके काय म्हणाले आहेत चंद्रकांत पाटील.
की ही निवडणूक देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्वाची निवडणूक आहे. कोण उमेदवार आहे, तो आपल्या जवळचा आहे, नातेवाईक आहे, याला महत्व नाहीये. या देशाची सीमा ही केवळ मोदींच्या हातामध्ये सुरक्षित राहू शकते. ही आता थिअरी नाही राहिली, हे प्रॅक्टिकल झालेलं आहे. व्यवहारात त्यांनी दाखवून दिलं की मी ह्या देशाचं नेतृत्व करेन, या देशातल्या सैन्याला खुली छूट देईन आणि त्यातून या देशाच्या सीमा सुरक्षित ठेवेन. आणि त्यामुळे ही लढाई ही लोकसभेची लढाई नाही, देशाचं संरक्षण करू शकणार आहे आणि देशाचं संरक्षण ज्यांनी कधी केलंच नाही अशांची ही लढाई आहे. ही लढाई या देशाला जगामध्ये एका अर्थाने उच्च स्थानावर कोण नेणार आणि ज्यांनी आजपर्यंत इतके वर्ष राज्य चालवायला मिळाल्यानंतर ते नेलं नाही, त्यामुळे ह्या देशाला उच्च स्थानावर नेणार आहे आणि आजपर्यंत नेऊ न शकणारे अशांची ही लढाई आहे. आणि त्यामुळे उमेदवार कोण महत्वाचा नाही, पक्ष महत्वाचा, चिन्ह महत्वाचा, मोदी महत्वाचे. शरद पवारांनी जसा स्वतः पळ काढला, मुलीला कशाला ढकलताय संकटामध्ये, नातवाला कशाला ढकलताय संकटामध्ये, अजून फॉर्म भरायचा आहे, विड्रॉल व्हायची आहे, विचार करा. पश्चिम महाराष्ट्रातल्या दहाच्या दहा जागा युतीच्या येतील.
याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब बटन दाब, शेजारील बेल बटन दाबायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला आमचे व्हिडिओ नोटिफिकेशन त्वरित मिळतील.